आपल्याला किती फूट तो जाणार आहे हे लक्षात येईल. 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 17. ए ए हिरो, हा जा जा, व्यवस्थित असेल तर जाय, घाबरत असेल तर खाली आहे. 20, 21, 22. शेतकरी मित्रांनो राम राम. आपण या ठिकाणी उंच असा एक दोर बांधलेला आहे, सोल, आणि त्या सोलीला आता मोजायचं आहे आपल्याला या टेपने. त्याच्यानंतर ही दोन मुलं आपले बरोबर आहेत, हे कशासाठी बांधलं त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी वडाचं झाड आहे मोठं आणि त्याच्यावरती पारंब्या आहे. त्या पारंब्यावरती हे दररोज येणं जाणं करतात, जवळजवळ दिवसामधून जवळजवळ 20-25 वेळेस. आता असं वाटलं की मग जर त्याच्यावर येत असतील तर त्यांना चांगला व्यायाम व्हावा, शारीरिक आणि बौद्धिक. बौद्धिक शाळेमध्ये होत असेल तर अभ्यासातून होत असेल तर शारीरिक आपल्या ह्या अशा खेळातून, साहसी खेळातून का व्हायला नको. तुम्ही जर म्हणत असाल खाली पडतील लागल, त्यांचं हे दररोजचं काम आहे. या झोक्यावरती ते हे 12 महिने झोका बांधलेला असतो, आपण शेतातच राहतो हे तुम्हाला माहिती आहे. याच्यावरती ते बराच वेळेस येणं जाणं करतात. आता आपल्याला खास करून मोजायचं आहे की हा दोर किती फुटाचा आहे आणि त्यासाठी अभय आता म्हणलेला आहे की मी जातो. त्याला अगोदर सांगितलेलं आहे जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंतच जाय, खाली ये, कारण की इतकं लंब अजून त्याला आपण सराव करू दिलेला नाही आणि तो गेलाही नाही. त्याला सहज वाटेल अशाच वेळेस ते जाणार आहे. चला, बेस्ट ऑफ लक. आरामाने आरामाने. आता त्याच्या पाठीमागं हा आपला जो हे बांधलेला आहे त्याच्यातून आपल्याला किती फूट तो जाणार आहे हे लक्षात येईल. 9, 10, 11, 13, 14, 15, 16, 17. ए ए हिरो, हा जा जा, व्यवस्थित असेल तर जाय, घाबरत असेल तर खाली आहे. 20, 21, 22, 23, 26. आता बघितलं वरती, आता तो हा या आता व्यवस्थित हळूहळू. आणि हे भरलं आहे 26 फूट, 26 फूट. या दमन या. आणि हा अभय, आता त्याची ओळख आपण खाली आल्यावर घेऊ, त्याची मुलाखत घेऊ. 26 फूट आता हा दोर जो आहे हा बांधलेला आहे आणि यामुळं त्यांचे पाठीचे स्नायू असतील, हाताचे स्नायू असतील, त्याच्यानंतर पायाचे स्नायू असतील, सगळ्यांचा व्यायाम यामुळे होणार आहे. आणि हे कोणीही त्याला शिकवलेलं नाही आहे. त्याला शिकवलं कोणी तर त्याच्या पंजोबानी लावलेल्या या वडानी. आता आधी आता वरती जाणार आहे. आणि ए तुला जिथपर्यंत जातं तिथपर्यंत जा रे. तुझं नाव सांग.
अभय उद्धव मुनगे.
अभय उद्धव बुनगे.
बुनगे.
आणि आता तू 27 फूटवर गेला बरं, 26 फूटवर गेला. तू कितवीला शिकतो?
चौथीला.
चौथीला शिकतो. हा चौथीला शिकणारा अभय. आणि आधी आधी आणि पोरांनी अशा दिवाळीच्या सुट्टीमध्ये व्यवस्थित जे आहेत, चला बस झालं या, 25 फूट गेला तो वरती, दमानी ये. तर मुलांनी आपल्या शेतकऱ्यांनी तरी कमीत कमी असे आपल्या शेतामध्ये मोठमोठे झाडं ठेवून त्याच्यावरती असं बांधणं, वरती जाऊ देणं, हे सगळे प्रकार साहसी प्रकारामध्ये मोडतात. आणि आपले मुलं हे हातावरचे फुलं म्हणतो आपण, किंवा मग प्रेमाने प्रेमाने तर सांभाळूच, पण त्यांना शारीरिक आणि ते शारीरिकदृष्ट्या सुद्धा स्ट्रॉंग हे झाले पाहिजे. आधी तुझं नाव सांग.
आदित्य Deepak Bunge.
घाबरला नाही ना?
नाही.
हात दाखवा तुमच्या दोघांचे एकदा दाखवा, असे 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 दाखवा, असे. हां, यांचे हात लाल झाले नाही. इकडं इकडं कॅमेरा दाखवा, कॅमेरा दाखवा. लाल झाले नाही याचा अर्थ ते दररोज हाच सराव करत असतात. आणि ते जातात वडावरती, आणि वडावरती जात असल्या कारणानं त्यांच्यासाठी खास सोल आणून आता हा दोर आपण जवळजवळ 26-27 फूट उंच बांधलेला आहे. आणि हे लिंबाचं झाड असेल, ते वडाचं झाड असेल, हे फार माझ्या अगोदरपासून म्हणजे पंजोबांनी लावलेली झाडं आहेत, त्यांच्या पंजोबांनी लावलेली झाडं आहेत. तर नक्कीच या सारख्या खेळामधून आपले मुलं स्ट्रॉंग होतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि तुम्ही जर कमेंटमध्ये करत असाल काळजी घ्या, तर नक्कीच काळजी घेतोय, त्याचा प्रॉब्लेम नाही. त्यांचे हात तेवढे मजबूत आहेत, ते तेवढे मजबूत आहेत शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या. त्यांनी यावरती खूप सराव केलेला आहे. वडाच्या झाडावरती खूप सराव, जाता का वडाच्या झाडावरती? जा. त्यांनी वडाच्या झाडावर सुद्धा सराव केलेला आहे. याला काय म्हणते? चढीगाठ. जा. आणि त्यांचं हे दररोजचं असलेलं काम तुम्ही जर बघत असाल पाठीमागं, तर असे झाडं आपल्या दरवाजात, आपल्या शेतात राहायला पाहिजे. वानरक त्रास देतात, या गोष्टी सगळ्या जरी मान्य असल्या तरी घराजवळ का होईना पण राहायला पाहिजे. आपल्या घराजवळचा हा जो परिसर दिसतोय, जवळजवळ अर्धा पाऊण एकर हे रान पूर्ण झाडांनी उन्हाळ्यामध्ये पूर्ण सावली असलेलं हे असतं. नक्कीच असं काहीतरी जमलं तर करायला हरकत नाही. शारीरिक मानसिकदृष्ट्या आपले मुलं हे स्ट्रॉंग झाले पाहिजेत. समोरचा जो युग आहे हा तुमच्या बौद्धिक आणि शारीरिक दोन्हीही गोष्टीसाठी अनुकूल असलंच पाहिजे. हे वडाचं झाड वरती आता आपले अभय आणि आदित्यराव हे गेले. जनावरं इथं ते शेण काढतात, आपले चिखल खेळतात. काल जवळजवळ 2 एकर ऊस त्यांनी दाबला. सगळे कामं आता सुट्ट्याचे ते करत असतात. त्याबरोबर हे असे खेळसुद्धा काय गरजेचे आहेत. मोबाईल जर तुम्ही म्हणत असाल तर मोबाईल त्यांना खेळायला दिला जात नाही. आणि हे अशी कामं या वयातच झाली पाहिजेत, त्याच्यानंतरच्या पुढच्या वयात त्याला आपण सांगू शकत नाही आणि ते कितपत ऐकतील हे आपल्याला आत्ता माहीत नाही. वा वा वा. आणि ह्या ज्या पारंब्या, ह्या पारंब्या भरपूर मजबूत असतात. त्या मजबूत असल्या कारणानं तुटत नाहीत. आता अभय पाहताय तुम्ही कुठपर्यंत गेलेला आहे, जवळजवळ वडाच्या शेंड्यापर्यंत तुम्हाला अभय गेलेला दिसेल. अभय ये खाली. आणि हे जे वडाचे पारंब्या आहेत, ह्या वडाच्या पारंब्या याच्यापासून आपल्याला फवारणीचं आपण लिक्विड या अभय या खाली, याच्यापासून लिक्विडसुद्धा आहे. हे उकंडा आहे, उकंडा आणि त्याच्या खाली पाचट पण आहे, त्याच्यामुळे नरम आहे, काय प्रॉब्लेम नाही. तेवढी काळजी आपण घेतलेली आहे. याच्यामध्ये जरी पडलं, पडत तर नाहीच ते, आतापर्यंत पडलेले नाही आहे. आणि आता अभयसुद्धा खाली आलेला आहे. तर नक्कीच असे साहसी खेळ तुमच्या मुलांनासुद्धा शिकवा, आपणास विनंती राहील. ज्याला ज्याला शेतीमध्ये मोठमोठे झाडं आहेत त्यांनी हे करायला हरकत नाही. कसं वाटलं?
चांगलं. छान.
मजेत, छान. तर नक्कीच कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्कीच करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.